तुम्हाला माहिती आहे, थोडीफार तयारी तयारी मी स्वयंपाकाच्या अगोदरच करून ठेवते, परिबेला स्कूलमधून येण्या अगोदर. तर इथे मी लसूण आल्याची पेस्ट करून ठेवलेली आहे, टोमॅटो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेदहा झालेले आहेत आणि आता व्हिडिओला मी सुरुवात करते. वरच्या फ्लोअरचं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मला खालच्या फ्लोअरचं आवरायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत काही हे जे रुटीन आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे मनोजचा मोस्टली लॅपटॉप असतो, तर ते चार्जर वगैरे तिथंच असतं, तर मग मी ते साईडला ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग मला हे जे कुशन कवर आहे चेंज करायचे होते. दोन तीन दिवसापूर्वी मी विचार केला होता, पण मला ते जमलंच नाही. आणि हे अगोदरचे जे कुशन कवर आहे ना, दिवाळीच्या वेळेस मी चेंज केले होते आणि तसेच होते आणि ऑलमोस्ट आता दोन अडीच महिने झालेले आहेत चेंज करून. तर म्हटलं चला आता चेंज करून घेते. आणि काय होतं, आपण घरात इतक्या छोट्या छोट्या ना गोष्टींकडे लक्ष देतो ना, म्हणजे आपण नवऱ्याची काळजी, मुलांची काळजी आणि त्यानंतर मग त्यांचं नाश्त्याचं, जेवणाचं, त्यांना काय आवडतं काय नाही आवडत आणि त्यांच्या तब्येतीची काळजी. त्यानंतर मग आपल्याला घर पण स्वच्छ ठेवायचं असतं, आपलं घर पण चांगलं दिसायला पाहिजे, हे सगळं आपण ना विचार करत असतो आणि आपण ना पुरेपूर प्रयत्नसुद्धा करत असतो. तसं माझासुद्धा प्रयत्न असतो का सगळं व्यवस्थित असावं, छान घर असावं. आणि त्यानंतर मग कुशन कवर वगैरे ते घालून झाले, त्यानंतर आता मी व्यवस्थित सगळं ठेवून देते. आणि एका साईडला मी व्हॅक्यूम जे आहे ते सुद्धा चार्जिंगला लावून दिलं होतं. त्याचं कारण हे का मला व्हॅक्यूमने ना सगळं घर क्लीन करायचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस ना परिबेला ना हे स्किपिंग रोप्स आहे ना ते खेळत असतात आणि मग खेळून झाल्याच्या नंतर ना त्या असं ठेवून देतात. मग ते सगळं मी काढून घेतलं आणि आता व्यवस्थित ठेवून देते. आणि इथे समोर तुम्हाला फ्रेम दिसत असेल, ती बेलाने मला गिफ्ट केली होती आणि ती एलेक्सा आहे ती सुद्धा मी व्यवस्थित ठेवून दिली. आणि आता व्हॅक्यूम चार्ज झालेला आहे, आता हे मी सगळं क्लीन करून घेणार. आणि क्लीन करून झाल्याच्या नंतर मी काय करते, व्हॅक्यूम परत आहे ना चार्जिंगला लावून देते, जेणेकरून मग कसं मला क्लीन करायचं असेल ना तर त्याला चार्जिंग ऑलरेडी असेल ना तर मला इझिली परत क्लीन करता येईल. आणि खरंच इझी आहे हे. आणि अगोदरचं ते वायरचं होतं ना व्हॅक्यूम, त्यामुळे ना खूप डिफिकल्ट व्हायचं आणि ते खूपच हेवी होतं, त्यामुळे अक्षरशः वरच्या फ्लोअरला घेऊन जायला माझा ना हात दुखायचा. आणि जेव्हापासून असलं हे घेतलेलं आहे ना व्हॅक्यूम, त्यामुळे काय झालेलं आहे, पटकन असे ना अजून जास्त क्लिनिंग करायची सुद्धा इच्छा होते. आणि किचनचं आणि हॉलचं हे सगळं क्लीन झाल्यानंतर परत मी चार्जिंगला हे व्हॅक्यूम लावून देते. आणि किचनचं पण मी लगेचच आवरून घेतलं होतं आणि फिल्टर जे आहे ते सुद्धा मी क्लीन करून घेतलं होतं. आणि त्यामध्ये मला आता पाणी भरायचं आहे.
आणि इथे तुम्हाला माहिती आहे सगळे टॅप वॉटरच यूज करतात पाणी पिण्यासाठी सुद्धा आणि स्वयंपाकासाठी सुद्धा. पण मी मनोजला म्हटलं नाही, ॲक्च्युली आपल्याला ना पाणी पिण्यासाठी ना फिल्टर घ्यावं लागणार. आणि आम्ही जेव्हा आलो होतो ना तर नऊ वर्षापूर्वी तेव्हाच हे फिल्टर घेतलं होतं, पण त्याच्या आतली जी रिफिल आहे ना ती मध्ये मध्ये चेंज करावी लागते आणि ॲमेझॉनवरनं आम्हाला ती ऑर्डर करावी लागते. आणि चारचा सेट येतो आणि मला असं वाटतं पाच सहा महिने ते आरामशीर जातं. पण पाणी पिताना आहे ना त्याची टेस्ट थोडीशी वेगळी असते फिल्टरमधल्या पाण्याची, आणि टॅप वॉटरचं जे पाणी आहे त्याची थोडीशी टेस्ट वेगळी लागते. भारतामधून जेव्हा इथे येतात ना आपले घरचे तर त्यांना पाण्याची टेस्ट आहे ना थोडीशी वेगळी लागते. आणि किचन मध्ये खूप जास्त अंधार येत होता, तर म्हटलं चला हे शटर ओपन करते आणि हाफ विंडोसुद्धा ओपन करून घेतली, कारण की बाहेरची जी हवा आहे फ्रेश घरात आली पाहिजे. हे स्नेक प्लांट आहे व आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा याला पाणी देते मी. आणि हा कॅमेरा व्यवस्थित सेट होत नव्हता, म्हणजे मोबाईल लावला होता मी ट्रायपॉडला आणि मग सेट झाला, पण तो हलतच होता, पण मी व्यवस्थित सेट केला. आणि याला मी पाणी दिल्यानंतर मी सिंकमध्येच ठेवते, पाणी पूर्ण ते निघून गेल्याच्या नंतर मग परत मी विंडोच्या इथे ठेवते. बाहेर
सगळं आवरून झालं माझं किचनचं, हॉलचं आणि आता वाजलेले आहे बरोबर अकरा. तुम्हाला माहिती आहे हे सगळं आवरून झाल्याच्या नंतर मी खरं तर ब्लॉगला सुरुवात करते, पण आज सकाळपासूनच सुरुवात झाली, कारण की माझं वरचं आवरून झालं होतं, नंतर मग मी खालचं आवरायचं होतं माझं. आणि कुशन वगैरे कुशन कवर ते चेंज केले आणि ते आता मी दुसरे जे काढून ठेवलेले आहे ते मी मशीनला लावणार. आणि नॉर्मली हे सगळं आवरून झाल्याच्या नंतर मी व्हिडिओला सुरुवात करते. पण मी म्हटलं चला खूप दिवस झाले असं रुटीनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केले. हे काय मी कॉटनचं आहे, वरती नुसतं फोल्ड होते माहीत नाही. आणि खूप दिवसापासून हा ड्रेस ठेवला होता. ॲक्च्युली हा मी मँगो स्टोअरमधून घेतला होता, बघितलं बघितलंच मला खूप आवडला होता. आणि विंटरमध्ये तर घालू नाही शकत असे कपडे, तर मला असं वाटतं ठेवून ठेवून काय करणार, घालायलाच घेतो आपण कपडे. म्हणून मग मी घरातच आता भरपूर असे ड्रेसेस आहेत आता घरातच वापरून टाकते. आणि आता तीन चार महिने मग ठेवून काय करणार, नंतर मग आपण मध्ये मध्ये काही ना काही घेतच असतो. आता मी पटकन स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे आणि आज मी संध्याकाळी काळ्या मसाल्यातली वा कारली बनवणार आहे, वांगीच बोलते सॉरी, कारली बनवणार आहे. आणि मला असं वाटतं स्त्रियांना म्हणजे खूप कमी असेल, एखादा टक्का असेल का बायकांना कारल्याचा प्रकार आवडत नसेल, पण भरपूर जणांना आवडतात. आणि कधी कधी काय होतं आपल्या फॅमिली मेंबर्सना ना असे कारली वगैरे आवडत नाही, त्यामुळे ना आपण जास्त बनवत नाही, आवडत जरी जर आवडत आवडत जरी असली तरी पण. तर मला आवडतात ना तर मी आवर्जून बनवून खाते. मागच्या वेळेस पण तुम्ही बघितलं वेगळ्या पद्धतीची मी कारली बनवली होती, पण आज वेगळ्या पद्धतीची मी कारली बनवणार आहे आणि खरंच खूप अप्रतिम लागतं. आणि कशा पद्धतीने बनवणार आहे ते खरंच मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि मनोजला अजिबात आवडत नाही कारली, म्हणजे पुरुषांना तर आवडतच नाही कारली, खूप कमी लोक असतील त्यांना कारली आवडत असतील, लहान मुलांना पण जास्त आवडत नाही, तरी पण मी परिबेलाला थोडं थोडं खायला देते. आणि मनोज काय करतात मग कारल्याचा जो मसाला आहे ना ते खातात, पण आता तरी थोडंफार ते मसाला का असं नाही एखादा घास दोन घास असं खायचा प्रयत्न करतात.
आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या भाज्या आहे संध्याकाळी ते बनवायचं आहे ते ठरवलेलं आहे, पण आत्ता काय बनवायचं आहे तो प्रश्न पडलेला आहे. आणि किचनमधल्या भरपूर वस्तू मला कमी करायच्या आहे. कालच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं मी का अननेसेसरी आपण ना खूप साऱ्या वस्तू ठेवतो किचनमध्ये, त्याची गरज पडत नाही आणि किचनमध्ये ना खूप अशी गर्दी गर्दी होते. तर मला असं वाटतं किचन नेहमी ना सुटसुटीत असावं आणि ज्या वस्तू वापरतो ना त्याच वस्तू ठेवाव्यात आणि जेव्हा एखाद्या वस्तूची गरज लागली तर ती परत आपण काढून ठेवलेल्या भांड्यांमध्ये परत ती वस्तू घेता येते. पण अननेसेसरी मला तरी आता असं वाटायला लागलेले आहे डबे वगैरे किंवा एक्स्ट्राचे भांडे, तर हे मी थोडंफार आज रिकामं करणार आहे. मला ग्रॉसरी स्टोअरला पण जायचं आहे, पण स्वयंपाक झाल्यानंतर मी जाणार, पटकन जाऊन मी येणार. मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे, परिबेला गेलेले आहे दोघी स्कूलला. तर चला आता काय बनवते ते तुम्हाला दाखवते. आणि आज खूप जास्त थंडी, कालच माहीत नाही मला काय झालं होतं, संध्याकाळी खूप जास्त थंडी वाजत होती, पण असो चला. तुम्हाला माहिती आहे थोडीफार तयारी तयारी मी स्वयंपाकाच्या अगोदरच करून ठेवते, परिबेला स्कूलमधून येण्या अगोदर. तर इथे मी लसूण आल्याची पेस्ट करून ठेवलेली आहे, टोमॅटो प्युरी करून ठेवलेली आहे, इथे पीठ मळून ठेवलं आणि चण्याची भाजी करणार आहे. माझ्यासाठी मी कारली तर बनवणारच आहे, पण चण्याची भाजी तुम्हाला माहिती थोडंसं फायबर प्रोटीन आहे ना जेवणामध्ये असणं गरजेचं आहे. आणि चण्याची भाजी खूप दिवस झाली खाल्ली पण नव्हती आणि आवडते सुद्धा सर्वांना. तर मग इथे मी गरम पाण्यामध्ये दोन तास झाले भिजवत ठेवले होते हे चणे. आता ह्याला बॉईल करून ठेवणार, बॉईल करून ठेवलं ना तर मग लगेचच मला फोडणी देऊन मी ठेवून देणार. मग आल्यानंतर मग परिबेला ना मला वर सॉरी चपात्या करता येतील. मग भात ऑलरेडी केलेला आहे मी. मग हे सगळं असलं ना तर कसं खूप भूक लागून जाते, कारण की त्यांचा जो लंच टाइम आहे बारा साडेबाराला होतो आणि घरी येता येतं त्यांना साडेचार वाजता. मग ऑब्विस आहे भूक तर लागणारच मुलांना, आणि एवढे खेळतात वगैरे, थंडीचे पण दिवस आहे त्यामुळे मुलांना भूक लागते लवकर. आणि त्यांना असं भूक लागलेला असला आणि असं स्वयंपाकाला उशीर झालेला असला ना तर माझाच ना जीव थोडासा खालीवर होतो, असं वाटतं अरे पटकन ना कधी स्वयंपाक होतो आणि कधी देते मी त्यांना बनवून, असं होतं मला. आता हे जे आहे ना चणे हे मी व्यवस्थित बघून घेते, कारण की ना थोडे थोडेसे ना किडलेले सुद्धा असतात, आपल्याला माहिती आहे. स्वयंपाकाची अर्धी तयारी तर करून ठेवली तुम्ही बघितलं, आणि आता मी चालली आहे परिबेलाला स्कूलला आणायला आणि कपडे चेंज करावेच लागतात, दोन तीन लेअर घालावे लागणार आणि दोन तीन लेअर घालावेच लागतात. आणि हे जे आहे ना मी आणलेलं, तर याच्या याच्याने काय होईल, कानाचं पण प्रोटेक्शन होतं आणि चेस्टचं पण प्रोटेक्शन होतं, हवा जात नाही आणि कानाला पण हवा लागत नाही. त्यामुळे हे यावेळेस ना मी वेगळं घेतलं. वेगळा मोठा स्कार्फ पण आहे माझ्याकडे, पण तो परत असा रोल करायचा, तर हे चांगलं दिसलं मला यावेळेस म्हणून हे घेतलं. आणि असं पूर्ण असलं ना तुमच्या गळ्याभोवती तर मग ते कानाला सुद्धा अशी हवा लागत नाही अजिबात. आणि आत्ता पटकन आता जॅकेट घालते मी.
कारण की पावणे चारला वेनसडेला प-, बेला पावणे चारला बरोबर बाहेर असते उभी, म्हणजे सुटते बरोबर शाळा, म्हणून मग वीस मिनिटं तर लागतात तिथं जायला. आणि थंडीमध्ये हे एकच असतं, जॅकेट घाला, परिबेला तर खूप जास्त घालतात जॅकेट, परत त्यानंतर टोपी, थर्मल असतं त्यांचं, कम्फर्टेबल वाटतं असं. आपण कानाला हवा जरी लागली ना तरी पण असं आपण वरती करू शकतो, पूर्ण कव्हर होतो. आणि इवन जी थंड थंड वारा जो आहे ना तो सुद्धा आपल्याला तोंडात जात नाही. कधी कधी काय होतं, थंड वारा आपल्या तोंडात गेलं ना जसं दम लागल्यासारखं होतं किंवा आहे ना खूप जास्त थंडी वाजते, तर याच्याने काय करू शकतो आपण, फेस पण आहे ना पूर्ण कव्हर करू शकतो. नाका तोंडात आहे ना गार वारा जात नाही, कानात जात नाही, हे पूर्ण असं चेस्टमध्ये हवा अशी जात नाही, त्यामुळे चारी बाजूने असं ना प्रोटेक्शन असतं, म्हणून मग मी हे घेतलं. चला निघते मी आता, आणि आता तिथून आल्यानंतरच मी बोलते तुमच्यासोबत. अजून घरी पोचलो नाही आहोत आम्ही, इतकी ट्रॅफिक आहे ना, आणि या ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायचं म्हटलं ना इतका कंटाळा येतो ना, कारण की ऑफिसचा टाइम असतो सुटण्याचा, मुलांच्या स्कूलचा टायमिंग असतो सुटण्याचा. पोच अजून पाच मिनिटं आहे पोचायला, पण मग थोड्या थोड्या अंतरावर ना सारखं सारखं थांबावं लागतंय खरंच.
मम्मा, मी ते ड्रेस घालते ना, फक्त टोचते.
हा बाबू, टोचतंय का तुला?
हा.
ओके. आले मी, हँडवॉश केला, परिवेलाला सांगितलं कपडे चेंज करून या, आणि लगेच भा-, भाजीला फोडणी दिली आणि लगेच आता गरम गरम चपात्या करते. आणि आता परीला वाढलेला आहे, आता बेलाला वाढते. एक आईची धावपळ तुम्हाला माहिती आहे, मुलं शाळेमधनं आले का त्यांना किती भूक लागते, तरी म्हणूनच मी काय करते, गरम गरम जेवण मिळावं आणि एकदम वेळेत व्हावं म्हणून हा प्रयत्न असतो माझा. नाही तर आत्ता जर मी करत बसले असेल ना तर मग त्यांना ना असं कंट्रोल होत नाही, त्यांना खूप भूक लागून जाते. पीठ अगोदर मळून ठेवलं तर कसं मुहूर्त चांगलं आणि चपात्या पण छान होतात. आणि इथे मी काय केलेलं आहे, कारले आहे ना, मधलं जे व्हाईट भाग आहे ना ते कट म्हणजे ते क्लीन केलं, आणि इथे चिंच आणि मीठ आतमध्ये भरलेलं आहे. आणि ही जी कारली आहे मी आता उकडून घेणार आहे, आणि उकडून झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते मी काळ्या मसाल्यातली भरलेली कारली कशी बनवते. हे घे बेला, हे घे, घेऊन जाशील ना, गरम आहे बाबू, काकडी हा व्यवस्थित ठेव, पुढे जा पुढे जा. आणि हे बघा इथे भाजी झालेली आहे ऑलरेडी, रशाची भाजी, इथे भात आहे, इथे थोडंसं वरण आहे. आणि हे जे चणे आहे ना एक्स्ट्राचे मी भिजवले होते, उकडून ठेवले, कारण की प-, परिबेलाला आहे ना चणा चटपटी खूप आवडते, तर त्यांना मी टिफिनला देणार आहे, म्हणून आत्ता एक्स्ट्राचे उकडून ठेवले. मग हलकासे मसा-, हलकेसे मसाले वगैरे टाकून, अ, त्याच्यामध्ये मग थोडीशी काकडी वगैरे टाकून आहे ना, अ, कोथिंबीर वगैरे टाकून, चाट मसाला टाकून त्यांना आवडतं आणि हेल्दी पण आहे आणि पोट पण भरतं. तर आता हे चपात्या करून घेते. आता त्यांना जसं जसं गरम चपात्या लागणार तसं मी आता लाटून घेईल आणि आमच्यासाठी पण करून घेते. आणि ही चपात्या लाटून झाल्याच्या नंतर मग कारल्याचं दाखवते.
कारली उकडून झालेली आहेत आणि काय काय वस्तू लागणार आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आणि मला कारली कशी वेगवेगळ्या पद्धतीचे बनवून खायला आवडते. म्हणजे कधी मी मागच्या वेळेस दाखवलं होतं कांदा, परत दाण्याचं कूट टाकून ते एक वेगळं मिक्सचर बनवते. परत आत्ता आहे जे काळ्या मसाल्यातलं आहे ते तुम्हाला दाखवते. एक मी तो अशी कापून बनवते, त्याच्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट टाकून कांदा टोमॅटो टाकून ती एक वेगळी भाजी बनवते. आणि जे पण बनवते ना तर ते त्याच्यामध्ये कारले अप्रतिमच लागतात. पण आत्ता ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. फक्त मसाला तयार असला ना आणि घरात कारली असली ना तर लवकर होते ही भाजी. चला दाखवते. इथे हा काळा मसाला आहे जो जो आपण कटाच्या आमटीसाठी वापरतो. आता मी दोन दिवसापूर्वी वाटाणा बटाट्याचा रस्साची भाजी केली होती ना काळ्या मसाल्यातली, तर थोडासा मसाला मी काढून ठेवला होता. तर या मसाल्यामध्ये आहे कांदा भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं, लसूण, आलं आणि कोथिंबीर एवढंच आहे. आणि इथे जी कारली आहे ती चिंच आणि मीठ टाकून उकडून घेतली आणि ही जी चिंच आहे काढून घेतली, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर आणि इथे हे सगळे मसाले, लाल मिरची पावडर, काळा मसाला, जसं मी आता ॲड करणार तर दाखवते तुम्हाला. एकदम इझी आहे. मसाला म्हटलं तर मग पाच मिनिटात ही भाजी तयार होते. तर यामध्ये आपण या भांडं ठेवलेलं आहे, यामध्ये आता आपण थोडंसं तेल ॲड करूया. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकू आणि हा जो मसाला आहे हा सगळा टाकून देऊ आपण. मसाला तेलात टाकला, आता बाकीचे मसाले टाकू, जसं की हळद, थोडी हळद, लाल मिरची पावडर, थोडा काळा मसाला, घरगुती जो काळा मसाला असतो ना, कोणाचा कांदा लसूण मसाला असा असला ना तरी टाकू शकता तुम्ही. आणि हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. हे एक दोन मिनटं फक्त परतवायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये थोडंसं मीठसुद्धा आपण ॲड करू. थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे यामध्ये आणि हे मिक्स करून घेऊ. एक मिनटं परतवला हा मी मसाला. त्यानंतर कारली यामध्ये टाकून द्यायची आणि चांगली मिक्स करायची. हे बघा, जी कारली आहे ती चांगली मिक्स करून घेतली आणि यावर भरपूर कोथिंबीर आणि दोन तीन मिनटं ना स्लो गॅस करून हे झाकण ठेवून द्यायचं आणि दोन तीन मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, काळ्या मसाल्यातली कारली झालेली आहे आणि खूप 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 सुंदर लागते ही अशी कारली. आणि तुम्ही अशा पद्धतीने जर ट्राय केली नसेल कारली आणि तुम्हाला जर कारली खायला आवडत असेल तर भाकरीसोबत पण खूप मस्त लागते, चपातीसोबत मस्त लागते. हे बघा, आता मी जेवण करायला बसते, आता खूप भूक लागलेली आहे. मी चपात्या करत होते ना गरम गरम, तेव्हाच परिबेलाला आणि मनोजला जेवायला वाढलं आणि तिघांना भूक लागली होती आणि आता हे सगळं झालेलं आहे. अगोदरच स्वयंपाक झाला होता जेव्हा तुम्ही बघितलं, आणि नंतर फक्त कारली राहिली होती बनवायची माझ्यासाठी. आणि मग ती रेसिपी कशी आहे हे पण शूट करून तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून मग थांबले होते मी. आता मी जेवण करायला बसते, निवांत जेवण करते. आणि नक्की अशी तुम्ही भाजी ट्राय करा. घरात काळा मसाला असायला पाहिजे बस. भा कारली तर काय फक्त आपण घेऊन येऊ शकतो किंवा मोस्टली भाज्या असतातच आपल्या घरात. आणि अशाच पद्धतीची ना तुम्ही गिलक्याची सुद्धा भाजी करू शकता. काही ठिकाणी त्याला घोसाळा वगैरे काहीतरी म्हणतात, पण आमच्या इथे गिलके म्हणतात. अशा काळ्या मसाल्यात ती गिलक्याची भाजी पण तुम्ही बनवू शकता. तर चला आता मी जेवण करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं जस्ट आणि कारली खूप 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 भारी झाली होती. आणि जेवण झालं सर्वांचं. किचनचं लगेचच मी आवरून घेतलं. आता डिशवॉशरमध्ये भांडी आहे फक्त ती लावायची आहे आणि दुसरी भांडी आहे ती डिशवॉशरमध्ये आता ठेवायची आहे. तर असा माझा दिवस कामामध्येच निघून जातो. तरी पण बऱ्यापैकी मी तुम्हाला आहे ना डिटेलमध्ये थोडंफार आहे ना मी रुटीन दाखवलेलं आहे, नाही तर अर्ध माझा आवरलेलं असतं आणि मग मी व्हिडिओला सुरुवात करते. आणि महत्त्वाचं म्हणजे थंडीमध्ये ना खूप लवकर आहे ना टाईम निघून जातो, म्हणजे दिवस एकदम छोटा, एकदमच छोटा असतो, त्यामुळे आणि एक तासाचा फरक पण झालेला आहे. तर त्यामुळे मग काय होतं, असं काही दुसरं काही करायला राहत नाही, घरातल्या कामांमध्येच एकदम वेळ निघून जातो. परिबेलाचं साडेचारलाच अंधार होऊन जातं आणि आमचं जेवण पण लवकर होऊन जातं. कधी कधी आता तर साडेपाच झालेले आहे, साडेपाच झालेले आहे. साडेपाचला सर्वांनी जेवण करून घेतलं. तर तुम्ही विचार करणार एवढं लवकर जेवण केलं तर रात्री भूक लागत नाही का? तर नाही लागत, कारण की इथे साडेपाच जरी झालेले असले ना तरी पण आपल्या भारतामध्ये तेवढा टाईम होतो, म्हणजे दहा एक वाजले असतील आता. आणि साडेसहा तसं पण आम्ही सहा साडेसहाला जेवायला बसतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.